मंडळी, सध्या ती जी मोबाईल घेताना आयफोन शिवाय कोण मोबाईलच घेणार. बरं, या आयफोनवाल्यांनी इतर तरुणाईला ना आणखीनच त्याची सवय लावण्यासाठी दर महिना 99 रुपये भरा आणि आयफोन घ्या, इथपर्यंत सगळं आणून ठेवले हो. त्यामुळे ज्याच्या त्याच्या हातात आहे ना आता आयफोनच दिसतोय. मात्र मंडळी, एका बाजूला जरी आयफोन चालत असला तरी दुसऱ्या बाजूला त्याला टक्कर द्यायला वन प्लसनं सुद्धा मार्केट जाम केलंय बरं का. कारण कानाला आयफोन लावून शायनिंग मारणारे अनेक जण आता वन प्लसकडे वळायला लागलेत. त्यामुळे वनप्लस ती हवा, ती गर्दी आणि तो जलवा दाखवून आयफोनला फाईट देतोय. बरं, आयफोन सारखीच क्वालिटी असलेले मंडळी वन प्लसचे कितीतरी तुल्यबळ फोन आलेले आहेत आणि त्यातच OnePlus 13 सुद्धा खतरनाक चाललाय बरं का. तेव्हा आज आपण iPhone versus OnePlus 13 यात कोण ताकदवान आहे, वन प्लसकडे असं काय आहे जे आयफोनकडे नाही आहे, वनप्लस आता का चर्चेत आले आणि खरंच आयफोनचं मार्केट अँड्रॉइड आणि विशेषतः OnePlus 13नं आणि एकूणच वन प्लसनं खाल्ले का हो? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे OnePlus की आयफोन कोण बेस्ट आहे, हे सगळं आज सविस्तर आपण पाहणार आहोत या आपल्या टेक भारी या सिरीजमधून. मंडळी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या काही काळात आयफोन वापरणारे अनेक जण तुम्हाला दिसत असतील. बरं, पहिला आयफोन हे नोकरदार व्यावसायिक लोकांकडे दिसायचे, पण आता बघा कॉलेजच्या पोरापोरीकडे सुद्धा आयफोन आलाय हो. काय ते रुबाबन, काय ते शायनिंग, एकूण काय तर आयफोनवाल्यांचं भारीच वातावरण आहे. पण मंडळी, यालाच टक्कर द्यायला वन प्लसनं फुल तयारी केली बरं का, आणि ती म्हणजे OnePlus 13च्या माध्यमातून. तसं OnePlus 13 लॉन्च झालाच आहे, पण तुम्हाला आता OnePlus 13 घ्यायचा आहे की iPhone 16 हे तुम्ही सगळं ऐकल्यावर ठरवा. कारण एकीकडे आयफोन आहेच हो, पण दुसरीकडे OnePlus 13 सुद्धा खतरनाक कामगिरी करतोय, त्यामुळे त्याची खासियत बघणं गरजेचं आहे. तर मंडळी, आयफोन की OnePlus 13 यात OnePlus 13चा डिस्प्ले हा iPhone 16पेक्षा मोठा आहे. OnePlus 13मध्ये 6.82 इंचाचा मोठा चमकदार डिस्प्ले तुम्हाला मिळतो, तर iPhone 16मध्ये 6.1 इंचाचा स्क्रीन आहे. आणि यात जर वजन पाहिलं तर OnePlus 13 हा जरा वजनदार आहे, कारण त्याची बॅटरी मोठी. आयफोन मात्र बॅकसाईडला कस्टम कोर ग्लास वापरलेला असं सांगितलं, पण वन प्लसनं काय तसं सांगितलं नाही बरं का. मात्र स्क्रीनसाठी iPhone 16नं सिरॅमिक शिल्ड वापरलाय, तर OnePlus 13नं सिरॅमिक गार्ड वापरलेला आहे. आता आयफोनच्या सिरॅमिक शिल्डला स्क्रॅचेस पटकन पडतात, पण वन प्लसला ते लवकर लागणार नाहीयेत. आता सिम कार्ड बाबतीत जर बोलायचं झालं ना तर OnePlus 13मध्ये 2 सिम कार्ड चालतात, तर iPhone 16मध्ये एक सिम आणि एक ई सिम तेवढा आवर्जून चालतो बघा. आणि हे झाला तर रेग्युलर क्वालिटीचं. आता मंडळी बघूयात महत्त्वाच्या गोष्टी जिथं वन प्लसनं खरंच बाजी मारलेली. मंडळी, OnePlus 13मध्ये Snapdragon 8 Elite chip मिळते, तर iPhone 16मध्ये A18 chip आहे. आता आयफोननं ब्राईटनेस थोडा ड्रॉप केला आहे, पण वन प्लसचा ब्राईटनेस जबरदस्त आहे. त्यामुळे जे गेमिंग करतात ना त्यांच्यासाठी OnePlus हा एक नंबर पर्याय बघा. आता त्यात मोठा डिस्प्ले असल्यामुळे गेमिंगचा अनुभव भारीच मिळतो. पण मंडळी, अशी पण काही लोक आहेत ना हो की जे गेमिंग करत नाहीत, आता त्यांच्यासाठी ॲप ओपनिंग आणि क्लोजिंगचा वेग महत्त्वाचा असतो. पूर्वी यामध्ये आयफोनचं नाव घेतलं जायचं, पण OnePlus 13नं आता हे दाखवून दिलंय आम्ही सुद्धा या गोष्टीत बेस्ट आहोत. मंडळी, वनप्लस 13मध्ये 120 हर्ट्झचा रिफ्रेश रेट आहे, तर आयफोनमध्ये 60 हर्ट्झचा. दोघांचाही डिस्प्ले ॲमोलेड आहे, पण वनप्लसकडं LTPO AMOLED आहे. याचा फायदा असा आहे की तुम्ही फोटो बघत जर असाल ना, तर वनप्लसचा रिफ्रेश रेट 1 हर्ट्झवर जातो आणि स्क्रोल करताना पुन्हा 120 हर्ट्झवर येऊन थांबतो. म्हणजे बॅटरी इथं कमी लागती आणि हेच आयफोनमध्ये होत नाही. त्यामुळे जरा आयफोनच्या बॅटऱ्या गणत्यात बरं का. आता शार्पनेस आणि डिटेलिंग बाबतीत दोन्ही फोन चांगलेच आहेत, मात्र आयफोनचा ब्राईटनेस बाहेर असताना थोड्याच वेळात कमी होतो, पण वन प्लसचा बाहेरचंही तुम्ही कुठेही त्याला घेऊन जावा, ब्राईटनेस काय तो कमी देत नाही, तो जास्तच देतो. आता हे झाले डिस्प्लेबद्दल. आता बघू मंडळी बॅटरीबद्दल. आयफोन जास्त बॅटरी खातो आणि वनप्लस कमी. वनप्लस मंडळी 13मध्ये 5850 mAhची बॅटरी आहे आणि 80 वॉटचा चार्जर मिळतो, तर आयफोनकडे 3161 mAhची बॅटरी आहे आणि चार्जर आयफोनकडे तर मिळतच नाही. मात्र आयफोनचा एक फायदा आहे बरं का, वायरलेस चार्जिंगची सुविधा. पण बॅटरी बॅकअप बघायचं झालं तर आयफोन 24 तास देतो बॅटरी बॅकअप, तिथं वनप्लस 13 तब्बल 1.5 दिवस टिकतो. आता मंडळी वळूयात या कॅमेऱ्याकडे. मंडळी, आयफोनचे कॅमेरे खतरनाकच असतात, त्यात कोणीच वावगं म्हणू शकत नाही हो त्याला. पण मंडळी, वनप्लस 13नं सुद्धा खूप दमदार काम केलंय. 50 MPचा मेन कॅमेरा, 50 MPचा टेलिफोटो कॅमेरा आणि 32 MPचा फ्रंट कॅमेरा मिळतो. आता आयफोनला 16मध्येच हे मंडळी 48 MPचा मेन कॅमेरा, 12 MPचा अल्ट्रा वाईड आणि 12 MPचा फ्रंट कॅमेरा आहे. आयफोनमध्ये 1x 2xचा ऑप्शन आहे, तर तो वन प्लसमध्ये नाही आहे. आता तो लाईटमध्ये दोघांचे कॅमेरे जर बघितले तर जबरदस्त आहेत, पण वन प्लसचा शटर स्पीड थोडा कमी आहे, त्यामुळे फोटो काढताना फोन हल्ला बिल्ला तर जरा फोटो खराब येतो.